मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी Santosh Shinde. आम्ही सगळे अविनाश भाऊ मोहिते यांच्यासोबत निसर्गाच्या सुंदर अशा पानशेतमध्ये आणि खडकवासला, पानशेत, वरसगाव याच्या बॅकवॉटरला आलेलो आहे. सह्याद्रीची पर्वतरांग हीच आहे जिथं स्वराज्य घडलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळ्यातली मुठभर मावळे जे सोबत घेतले याच मातीमध्ये. मला अभिमान आहे, ही सगळी माणसं या मातीतली आहेत. मला अभिमान आहे, मी या माणसांच्या सानिध्यात आहे. आयुष्यामध्ये आपण काय मिळवलं पाहिजे? आपल्या कुटुंबाकडे पाहिलं, आईवडिलांकडे पाहिलं, बायको लेकरांकडे पाहिलं किंवा आपल्या आसपासचं आत्ताचं धकाधकीचं आयुष्य पाहिलं, अशासारखं सुंदर आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही सुंदर पाण्याची जी लाट येत आहे, सूर्य या ठिकाणी तळपतोय आणि निसर्गाच्या सुंदर स्वच्छ ऑक्सिजन मध्ये जगण्याचा आनंद काय वेगळाच आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आता तुम्ही या माध्यमातून पाहताय, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले असू द्या, मराठवाड्यातले असू द्या, विदर्भातले असू द्या, आपल्या याच कोकण किनारपट्टीतले असू द्या किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगामधले असू द्या, मला एवढंच सांगायचंय, सुख कुठे आहे, आनंद कुठे आहे, समाधान कुठे आहे, सुंदर आयुष्य कुठे आहे, हे सगळं आयुष्य तुम्हाला पैसे देऊन मोजावं लागतं. पण तुम्ही याच निसर्गाच्या सान्निध्यात आलात. एकदा सह्याद्रीची पर्वतरांग जर तुम्ही पाहिली, हिरव्यागार झाडांनी नटलेला हा सह्याद्रीची पर्वतरांग आणि पाण्याचा स्पर्श ज्यावेळेस पायाला होतो त्यावेळेस हा सुंदर सुखाचा आनंद, तुम्हाला सुखाचा आनंद याच मातीमध्ये मिळेल.
टेन्शन नका घेऊ तुम्ही, चालू द्या.
हे सगळं कधी मिळेल? तुम्ही तुमचं तुमच्या डोक्यावरचं टेन्शन मिटवलं तर. घरामध्ये आपण राहतोय, मुलाबाळांसोबत राहतोय, काहीतरी वैयक्तिक टेन्शन असतं. मला आत्ताच विलासभाऊ तापकीर बोलले, सॉरी विजय भाऊ म्हणले, विजय भाऊ म्हणले की आर्थिक परेशानी असते, आर्थिक टेन्शन असतं, पण समाधान पाहिजे. तापकीर साहेबांनी सांगितलं समाधान कुठं असलं पाहिजे? समाधान स्वतःच्या सुखात असलं पाहिजे, समाधान स्वतःच्या प्रयत्नात असलं पाहिजे, समाधान हे आपल्याला मिळणाऱ्या आनंदात असलं पाहिजे. आनंद कुठं मिळेल तर तुम्हाला जर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात आलात तर. पण हे सगळं मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या लेकराबाळांसोबत किंवा सुंदर अशा मित्रांसोबत तुम्हाला पर्यावरणाच्या सानिध्यात आलं पाहिजे.
आपलं नशीब आहे, तुमचा माझा जन्म या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला, तुमचा माझा जन्म या सह्याद्रीच्या पर्वत रांगामध्ये झाला, तुमचा माझा जन्म महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला. खर तर या सह्याद्रीच्या पर्वत रांगाला आम्ही कोकणात जरी नसलो तर या सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या पलीकडे कोकण आहे, पण आम्ही मिनी कोकण मध्ये जगतोय. पण आम्हाला आमचीच माती, या ठिकाणी तापकीर साहेब आहेत, या ठिकाणी मोहिते साहेब आहेत, आम्हाला असं अभिमानाने सांगावं वाटतं, आम्ही सगळी माणसं या मातीशी जोडलेले आहोत. पण आज सिमेंटच्या जंगलामध्ये आम्ही मातीशी कनेक्टेड आहेत का? नाही. तुम्ही आम्ही समाधानाशी कनेक्टेड आहोत का?
नाही.
नाही. आम्ही आमच्या परिवारामध्ये आनंदी आहोत का?
नाही.
नाही. तो आनंद कुठं मिळेल आपल्याला? हा सगळा आनंद आता संतोष भाऊ म्हणल्यासारखं निसर्गासोबत. तुम्ही तुमचं आयुष्य तुम्ही आठवडाभर, महिनाभर, 15 दिवस कसंही जगा, परंतु तुम्ही एकदा स्वतःच्या कुटुंबासोबत, स्वतःच्या लेकराबाळासोबत एकदा या मातीशी कनेक्ट व्हा. तुम्ही तुमच्या शेतामध्ये जा, तुम्ही तुमच्या मातीशी कनेक्ट व्हा. इतकं सौंदर्य तुम्हाला कधीही पाहायला मिळणार नाही. हे सुख तुम्हाला पैसे देऊन मिळणार नाही. इथं कुणीही पैसे देऊन आलेलं नाही. सुख समाधान हे आपल्या हृदयात असतं. मला एवढंच सांगायचं, मी एक योग शिक्षक आहे म्हणून सांगतो, तुम्ही आनंदी कधी राहू शकता? तुमचं हृदय ज्यावेळेस आनंदी असेल, निरोगी असेल आणि ते ऍक्टिव्ह असेल. आज 30-32 वर्षामध्ये सुद्धा हृदय म्हणजे हृदयाचा झटका येणारी माणसं आहेत. तुमचं निरोगी आयुष्य कुठं जगू शकता? तुमचं शरीर निरोगी असेल तर, मन निरोगी असेल तर, विचार निरोगी असतील तर, आणि आहार विहार आणि प्रचार तुम्ही या सानिध्यातच करू शकता. एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, तुमचा आहार विहार हा जर चांगला असेल आणि तुमचे विचार जर चांगले असतील तर आयुष्यात तुम्ही कधीही अपयशी होणार नाही. आणि मला एवढा आत्मविश्वास आहे, एवढा आत्मविश्वासानं सांगावंसं वाटतं की या झाडामधून, या निसर्गाच्या सानिध्यातून, या पर्वतरांगातून स्वराज्याची आरोळी गुंजत होती. हर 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 हर. शिवाजी महाराजांची मावळी, शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं मित्रांनो, याच 12 मावळातून, भोर वेल्हा मुळशी याच 12 मावळातून मुठभर मावळे कुठल्याही जातीचे असू द्या, शिवाजी.
महाराजांचे स्वराज्याप्रती एकनिष्ठ झाले आणि त्यांनी शिवाजी महाराजांवर प्रेम केलं. आज जर सगळ्या जातीची लोक महाराजांसोबत नसती, स्वराज्य घडलं नसतं, हा माझा आत्मविश्वास आहे. आणि मग ही सगळी मावळी कशी जगलीत, कशी शुरवान झालीत, आजच्या आपल्या सगळ्या पिढीकडे पाहिलं तसं होतील का? म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे, अत्यंत निरोगी राहा, सकाळी लवकर उठा, सूर्य डोक्यावर आल्यानंतर उठू नका. सूर्य उगवायच्या अगोदर सकाळी प्रातःकाली कमीत कमी 5-6 वाजता उठा, व्यायाम करा, एक्झरसाइज करा, चांगलं खा, चांगलं आपल्या मुलांना बाळांना खाऊ घाला. जोपर्यंत हिरव्या पालेभाज्या आपली मुलं खाणार नाहीत तोपर्यंत ते निरोगी होणार नाही. पिझ्झानी बर्गरनी आपली मुलं समाधानी होणार नाहीत. समाधानी मनाने होतील, शरीराने अजून नाही. वेगळे वेगळे आजार, वेगळे वेगळे वेगळ्या वेगळ्या गोष्टी तुमच्या सध्याच्या आयुष्यामध्ये सानिध्यात येतात. मग काय करावं लागेल? चांगलं जगावं लागेल, निसर्गाच्या सानिध्यात फिरावं लागेल, निसर्गाचा आनंद घ्यावा लागेल. आणि मग सगळं निरोगी राहायचं असेल काय टाळावं लागेल? तुमच्या घरात मुलं आहेत, तुमच्या घरात तुमची बायको आहे, तुमच्या घरात तुमची आई आहे, तुमच्या घरात तुमची शिक्षण घेणारी मुलं आहेत. तुम्ही दुसऱ्यावर मी बोट ठेवत नाही, तुमच्या माझ्यापासून आपण सगळे मोबाईलशी कनेक्ट झालेलो आहोत. आपण दारू पित नाही किंवा इतर व्यसन नाहीत, सध्याचं व्यसन हे मोबाईलचं व्यसन झालंय. मोबाईल ॲडिक्ट झालोय. आपल्याला मोबाईल पासून दूर ठेवायचंय. आणि पुढची भविष्यातली पिढी जर निरोगी ठेवायची असेल, तुम्ही मुलं हे मोबाईल पासून लांब ठेवा. आज वेगळ्या वेगळ्या गेम्स मोबाईल मुळे त्यांची डोके हँग झालेत. 2 मिनिट मुलांपासून जर मोबाईल बाजूला ठेवला, मुलगा चिडचिड करतोय, मुलगी चिडचिड करतोय, बायकोच्या हातातून मोबाईल घेऊ द्या, बायको अंगावर चिडून येते. अहो बायकोचं लेकरांचं सोडा, तुमच्या हातातून मोबाईल घेऊ द्या, तुम्ही चिडचिड करताय का? तुमचं व्हॉट्सअप कोणतरी बघेल, तुमचं फेसबुक कोणतरी बघेल, बायकोला संशय येईल. अहो हे आयुष्य नका जगू, ह्याच्यापेक्षा लांब राहा. तुमचं सुंदर आयुष्य आहे, तुमचं निरोगी आयुष्य आहे, ते जर सुंदर आणि चांगलं समाधानी जगायचं असेल, इतकं सुंदर आयुष्य जगा, इतकं सुंदर निरोगी राहा. बायकोला तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान, लेकराला मुलाबाळांना तुमच्यावरचं समाधान हजारो लाखो कोटी रुपयाचं समाधान देईल, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आनंदी राहा, सुंदर राहा, भरपूर खा, भरपूर निरोगी राहा. धन्यवाद. संपर्कात राहा आणि चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
जय शिवराय.
जय जिजाऊ. जय.